17 माणसं होते, 17.
17 माणसे.
मग काय, 10,000 नुसती मजुरी यायची.
ही काडी ना, एका काडीला कमीत कमी 3-4 माणसांचा हात लागेल.
हां हां बरोबर.
पुसून पडक्याने काडीला.
काय भाव? अडीच. 700 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मोठी साईज माल आहे. 700 रुपये क्विंटल बीट. हे 1400 गेलं का? माऊली, कुठले? गाव कोणतं आपलं?
हा, सिन्नर मुसळगाव.
गाव दादा आपलं? मुसळगावच्या. 1400 रुपये क्विंटल. वेगळं वाटायला हो. हां, लाल आहे. 2400 रुपये क्विंटल बीट अशा प्रकारचं दादानं आणलेलं आहे. दादा कामात आहे. फोन आला, फोन आला, फोन तुमचा. 2400 रुपये क्विंटल, 2400 बीट. बाबा, किती माल आणला होता आज?
हा,
काय भाव गेला तुमचा?
39.
1.5 रुपया गेला.
1.5 रुपये.
150 रुपये क्विंटल.
हा, दिव्या दिव्या.
कोणती व्हेरायटी माहिती आहे का? दिव्या. 150 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल. आवक वाढली का हो?
हा, आवक वाढली. व्यापारी नाही, व्यापारी व्यापारी नाही ना.
भाव नाही तरी आवक वाढली. व्यापारी नाही आहे
नाही ना, दोनच व्यापारी होते.
म्हणून कमी भाव गेले नाही. 150 रुपये क्विंटल. परवा दिवशी काय भाव गेली ती?
हो, नव्हतं परवा दुसरं.
धन्यवाद. 150 रुपये. कोबीची आवक पाहू शकता मित्रांनो. गेलेले 3 रुपये किलो, 300 रुपये क्विंटल. दादा, सेंट ना आपली?
दिव्या.
दिव्या. 300 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. दिव्या व्हेरायटी 300 रुपये क्विंटल. लय कमी गेली हो. हा ना, मलाच चांगलं नाही वाटत.
मग
आजचे अद्रकचे बाजारभाव झालेले आहेत मित्रांनो. 2500 ते 4200 रुपयापर्यंत क्विंटल. 2500 ते 4200 रुपयापर्यंत क्विंटल अद्रक बाजारभाव. कुठला माल का हो? 3600 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 3600 रुपये क्विंटल. दादा, तोडा सांगू शकता का किती आहे?
हो, पहिला तोडा आहे.
तोडा किती आहे? पहिला तोडा आहे. 3600 रुपये क्विंटल. ठीक आहे. माऊली नमस्कार. कोणती व्हेरायटी कोणती आपली?
हलवा.
थोडा माल तर पाहू द्या.
हा,
किती तोडा आहे दादा?
दुसरा तोडा.
आज काय भाव मिळाला?
4700.
4700 रुपये क्विंटल. राऊंड फिगर ना?
हा,
तलवार सारखीच आहे हा? <laughs> तुम्ही सेम गाव का?
बरोबरच आहे ना. नाही, देवसाना, देवसाना आहे.
गाव दिंडोरी.
हा, रेंडोरी.
धन्यवाद. 4700 रुपये क्विंटल तलवार मिरची मित्रांनो.
माऊली, किती माल आणला आज मिरची?
6 पोते.
ही तलवार काय भाव गेली?
51.
5100 राऊंड फिगर.
हा, हे बंद.
नाही, तेवढा विश्वास आहे हो, एवढं काय नाही. म्हणजे दाखवताय, दाखवून द्या. 5100. धन्यवाद दादा. एकदा गावाचं नाव सांगा ना.
आम्ही भातोडे, दिंडोरी.
तालुका? धन्यवाद दादा. 5600 रुपये क्विंटल. तुमचे आहे का? तुमची आहे का? का तुमची आहे का? आपली आहे.
आपली, हा, आपली ही, आपली ही, आपली.
ज्वाला ना?
जा झाला.
चांगलं गेलं. चला, 5600 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता.
दुपारी माझा घेतला ना तुम्ही.
मग चला, धन्यवाद. 6,500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कुरमुरावाल 6500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. 6500 रुपये क्विंटल. 4500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. 4500 रुपये क्विंटल. 5800 रुपये क्विंटल अशा प्रकारची वालपापडी. दादा, किती तोडा आहे हा? पहिला आहे का? 5800 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शेंगा काय भाव गेला?
6800.
68.
हा.
हा किती तोडा आहे दादा?
सहावा.
सहावा तोडा. तुमचं गाव कोणतं?
पळसदर.
एकच गाव का? धन्यवाद. 6800 रुपये क्विंटल. आपलं नाव सांगा ना एकदा.
सुभाष कवर.
धन्यवाद.
असं आहे का?
दादा, किती किती तोडा आहे दादा?
पहिलाच तोडा आहे.
किती पोते आणले आज? 76.
दीडच पोत आहे.
गावाचं नाव काय?
पळसदर.
तालुका?
कळवण.
धन्यवाद दादा. 7600 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वालपापडी. दादा, तुमचं नाव सांगा ना.
रमेश कवर.
ठीक आहे, चला. आता पुढची चक्कर कधी? उद्या का परवा?
आता पुढची पुढच्या मंगळवारी.
एका हप्त्याने? मंगळवारी डायरेक्ट. धन्यवाद. 7600 रुपये क्विंटल. 2500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 2500 रुपये क्विंटल. 3100. दादा, कोणती व्हेरायटी?
ते नाही सांगता येणार.
3100 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. घेवडा 7010 रुपये. दादा, कोणती व्हेरायटी होईल? मोरलेडा का? कावेरी? कोणता आहे? कोणता?
कावेरी.
7010 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. 7010 रुपये क्विंटल. ठीक. 8000 का काय? मोरलेडा ना दादा? मोरलेडा व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 8100 रुपये क्विंटल.
81. लेबल द्या हो दादा. 9,000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. 9,000 रुपये क्विंटल. मोरले टाका. 9,000 रुपये क्विंटल. घ्या दादा. अशा प्रकारचा माल पाहू शकता. 2500 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मेथी 2500 रुपये शेकडा. लहान जुडी आहे मित्रांनो. 2500 रुपये शेकडा मेथी. 3650 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मेथी 3650 रुपये शेकडा.
मालकाला कमी, कुत्र्याला जास्त मारतो इकडं.
3650 रुपये शेकडा.
ही काय भाव गेली?
हा, ही 3650 रुपये शेकडा. 2000 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 2000 रुपये शेकडा शेपू. 3000 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 3000 रुपये शेकडा शेपू. 3000 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता शेपू. 3535 रुपये शेकडा शेपू अशा प्रकारचा माल पाहू शकता. काय दादू, शेतकरी आहेत का?
फोटो घ्या. हा मग.
गावाचं नाव सांग ना दादू.
गावचं नाव दिंडोरी.
दिंडोरीच्या. 3535. धन्यवाद.
पहिले तेच काम करतो.
चांगली गेली दादा. जुडी मस्त बांधली हा. जुडी पाहून बरं वाटलं. 3535 रुपये शेकडा.
वल्ली साईडला काढा बरं का रे.
4603 रुपये शेकडा अशोका कोथिंबीर अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 4603 रुपये शेकडा. 4603 रुपये शेकडा. शेताचं काम बाहेर काम का हो माऊली? माऊली, किती जुड्या आणल्या आज?
450.
कोणती व्हेरायटी?
मालव.
मालव. काय भाव गेली?
5200.
5200. चला, भाव तरी चांगला भेटला, जरा बरं वाटलं. म्हणजे इथं काम शेताचं काम नाही.
हा.
<laughs> 5200 रुपये शेकडा. माऊली, गावाचं नाव सांगा ना आपलं.
नांदुरी.
तालुका?
कळवण.
धन्यवाद दादा. 6800 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. कोथिंबीर 6800 रुपये शेकडा कोथिंबीर.
8505 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल. 8,500. 8505 रुपये शेकडा अशोका कोथिंबीर. 40 दिवसाची माल पाहू शकता मित्रांनो. 8505 आहे का त्या बघू. 8505 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. माऊली, कुठले आपलं गाव कोणतं?
उमराळे बुद्रुक.
उमराळे, तालुका दिंडोरी. राहुल भाऊ
राहुल भाऊ इकडे.
नमस्कार. काय म्हणतात, काल काय भाव गेलते दादा? चला, काहीतरी आम्हाला बरं वाटलं. घ्या, धन्यवाद. 7000 रुपये शेकडा अशा प्रकारचा कांदा पाहू शकता मित्रांनो. 7000 रुपये शेकडा, 7000.
एकूण एक काडी पुशेले 17 माणसांनी.
हा भाऊ,
हो, पण 10,000 मजुरी जाणार आहे याच्यामध्ये.
एकूण एक काडी पुसून काढले.
तेव्हा चांगला भाव भेटला.
17 माणसं होते, 17.
17 माणसे.
मग काय, 10,000 नुसती मजुरी यायची.
ही काडी ना एका काडीला कमीत कमी 3-4 माणसांचा हात लागेले.
हा हा, बरोबर.
पुसून फडक्याने काडीला.
काय भाव गेला? 7000 ना 7.5?
हा,
7.5.
7200.
7,000.
त्या बाजूने भरा आप्पा.
8000. 8000 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 8000. 8000 रुपये शेकडा. 8500. नाव नाही टाकलं काय? कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
गंगा माळुंगे.
तालुका?
काय नाही, शेती करतो.
हा,
शेती.
85 रुपये जुडी, 8500 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. कांदा पात 9000 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 9000 रुपये शेकडा कांदा पात. कोणाला गेला? अच्छा, महाजन, 9000 रुपये शेकडा.